DPDC विशेष निमंत्रित सदस्यपदी अमोल शिंदे तर सचिवपदी अमोल नागणे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातील शिवसेना प्रणित राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे अध्यक्ष किरण पावसकर यांच्या नेतृत्वाखाली राज्य संघटक संजय पवार यांच्या आदेशान्वये सोलापूर राष्ट्रीय कर्मचारी सेनेच्या विभागीय अध्यक्षपदी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तथा DPDC विशेष निमंत्रित सदस्य अमोल शिंदे यांची तर अमोल नागणे यांची सचिवपदी निवड झाल्याबद्दल अमोल शिंदे यांच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील कार्यालयात एसटी कर्मचारी संघटनेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. याप्रसंगी केंद्रीय कार्यकारिणी सदस्य शरद काटे तसंच आगार विभागातील प्रतिनिधींची उपस्थिती होती. या निवडीबद्दल सर्व स्तरातून अमोल शिंदे आणि अमोल नागणे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येतोय.